आज आम्ही एक्सपेरिमेंट करणार आहोत. आमच्याकडे तीन अनार आहेत आणि तीन भुईचक्र आहेत. तर हा सर्वात मोठा अनार आहे, त्याच्या छोटा आहे, हा त्याच्यापेक्षा छोटा आहे. ही सर्वात मोठी आमच्याकडे चक्री आहे, त्याच्यापेक्षा लहान ही चक्री आहे आणि त्याच्यापेक्षा ही लहान चक्री आहे. तर आपण हिच्यावर बघणार आहोत कोणता अनार कुठपर्यंत चालतोय, किती वेळ चालतोय. त्याच प्रकारे आपल्याकडे भुईचक्री आहे, ती भुईचक्री कुठपर्यंत चालते, किती वेळ चालते, तिची लायटिंग कशी आहे, तर आपण या सर्व गोष्टी पाहणार आहोत या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला आपण एक्सपेरिमेंट सुरू करूया. ओके, आता आम्ही सर्वात छोटी जी चक्री आहे भुई चक्री, ती लावणार आहोत. पुन्हा तू लावणार का? ही बघा, ही आमच्याकडे सर्वात छोटी भुई चक्री आहे, ती मी आता लावणार आहोत. चल घे आता, चल घे तिकडे, घे तिकडनंच घे. चला आता
ठेवली आहे ते पहा पप्पाई आणि तिकडे माझा भाऊ फुलभाज्या पेटोय. पेटला, चला एकदाशी पेटला. लाव चल लवकर. लागली आहे चक्रीला आग.
काय स्फोट झालेला आहे, चक्रीचा स्फोट झालेला आहे बघा.
स्फोट झालेला आहे चक्रीचा.
अशी चक्रीचा स्फोट होतो, म्हणून तुम्ही सांभाळून फटाके वाजवा.
ये.
तर आता त्याच्यापेक्षा मोठी चक्री आहे बघा. अगोदर चक्रीचा स्फोट झालेला आहे, हिचा पण स्फोट होतो का पाहूया आपण. आता पाहूया काय होतं ते. चला आता हिला पण लावूया.
चला
चलो चला बघूया. आता हिला पण लागतो बघा, ही ही तुम्हाला दाखवतो बघा. चला आता हिला पण आपण हे करतोय, बघूया हिचा पण स्फोट होतोय का बघा. सांभाळून राहा, स्फोट होतोय चक्रीचा. चक्री
फुटते फुटते. आता माझा भाऊ चक्रीला येत आहे, पहा तुम्ही. ही तर तशीच राहिली, चक्री फिरली. ये नादा.
आता आपल्याकडे आहे सर्वात आपल्याकडे आहे सर्वात मोठी चक्री. आपल्याकडे असणार सर्वात मोठी चक्री ही तीन नंबरची चक्री आहे बघा. आता काय आता हिचा काय आवाज होतोय का? अगोदर चक्री एकदम मस्त चाललेली आहे, मस्त फिरलेली आहे. आता आपण ही चक्री बघूया कशी होते ती.
आता बघा ही चक्री सुद्धा लावलेली आहे.
अजून फुलभाज्या पेटला नाही का? पेटला.
काय ऐकायचं नाही आता म्हणतो सांगायचं चालू बघ.
लागले चक्रीला आग. ए पा, सगळी नाचत आहेत. खूपच जोरात चक्री फिरली.
बघा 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 बघा, अरे मस्त, एकदम मस्त. अरे वा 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 वा, एकदम बरं. दोन्ही साईड बघ रे, दोन्ही साईड. अरे अरे, अरे, अरे. ए, मोठी चक्री रे, खूपच मस्त, एकदम चांगलं, एकदम मस्त. बघितलं तुम्ही किती मस्त चक्री फिरलेली आहे. आता आपण बघतोय, आता आपल्याकडे तीन चक्र संपलेले आहेत. आता आपल्याकडे आहे तीन पाऊस. आता आपण तीन पाऊस बघू कसे करतात ते. आता आपण छोटा पाऊस घेणार आहेत, बघूया आणणार. आता छोटा पाऊस आपल्याकडे आहे, त्याचा बघूया आपण. आता आता आपल्याकडे तीन अनार आहेत, म्हणजे आपण पाऊस बोलतोय. आता ते आपण सर्वात छोटा पाऊस बघणार आहोत, कसा होतोय तो, त्याचा कुठपर्यंत हे जातोय ते बघा. हा आपल्याकडे सर्वात छोटा पाऊस आहे, तर बघूया हा छोटा पाऊस लावतो आपण. आता कुठपर्यंत जातो तो? इकडे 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 इकडे.
पाऊस
छोटा पाऊस सुद्धा मस्त, एकदम मस्त. बघा मस्तपैकी झालेला आहे. थोडाच वेळ चाललेला आहे, कारण हा छोटा होता म्हणून थोडाच वेळ चाललेला आहे. बघू आपल्याकडे याच्यापेक्षा मोठा पाऊस आहे, तो कुठपर्यंत चालतो बघूया. चला आता आपण त्याच्यापेक्षा आपल्याकडे त्याच्यापेक्षा थोडा मोठा पाऊस आहे, हा कुठपर चालतो बघूया. हा मस्त चाललेला आहे. आता बघूया हा कुठपर चालतो तो. हा आपण लावलेला आहे, बघूया. या सर्वांनी इकडे या.
पळा ना सर्वांनी. ए!
अरे वाट लागली, पाऊस काय बरोबर चाललेला नाही तो. हा पाऊस काय बरोबर चाललेला नाही, जाऊ द्या. हा या पावसाने आपला या पावसाने आपल्याला आपलं हे केलेलं आहे, आपल्याला नाराज केलेलं आहे. पाहूया आपण आपल्याकडे सर्वात मोठा पाऊस आहे, आपण तो बघूया कुठपर चालतोय तो. इकडे जरा पुढे. आणि हा आपल्याकडे आहे सर्वात मोठा पाऊस. बघा आता आपण हा कुठपर चालतोय. आपल्या अगोदरचा पाऊस चाललेला नाहीये, परंतु हा मोठा पाऊस कुठपर चालतो बघूया. आता हा पाऊस सर्वात मोठा पाऊस आहे, बघूया. अरे मोठा पाऊस तुम्ही वाट लावली वाटतंय.
परत एकदा पेटून बघा. पला पला.
जा लागला लागला.
अरे मोठा पाऊस पण आलेला आहे, काय फायदा झाला? एवढा मोठा पाऊस सुद्धा फुल झालेला आहे.
या!
मोठा पाऊस पण फुल झालेला आहे बघा. फक्त एकच पाऊस चाललेला आहे, चक्री मस्त झालेल्या, परंतु पाऊस तिन्ही पाऊस फुल झालेले आहेत. दोन पाऊस फुल झालेले आहेत, एक पाऊस चांगला आलेला आहे. असू द्या, काय प्रॉब्लेम नाही. पुढच्याला आपण दुसऱ्या काहीतरी एक्सपेरिमेंट करू. चला तोपर्यंत बाय बाय.